शिवसेनेतील फुटीपासून राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये अशी एक चर्चा सातत्यानं होत होती की मुळामध्ये एकनाथ शिंदेंना शिवसेनेचे दोन गट करायचेच नव्हते. त्यांना आपल्या आमदार आणि नेत्यांसह shivsena सोडून भाजपमध्ये प्रवेश करायचा होता. परंतु भाजपमधील राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील काही चाणक्यांच्या दबावामुळे शिंदेंनी शिवसेनेवर आपला दावा केला, दोन पक्ष केले आणि पुढे जे काही घडलं आणि घडतंय ते आपण सगळेच जण पाहत आहोत. पण आता पुन्हा एकदा भाजपचा हा विचार बदललाय, कारण आता पुन्हा एकदा भाजपने शिंदेंसमोर एक नवा प्रस्ताव ठेवलाय. संजय राऊतांच्या भाषेमध्ये हा प्रस्ताव नव्हे तर मोदी शहांनी दिल्लीत शिंदेंना थेट तसा आदेशच दिलाय. आता हा आदेश कोणता, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर शिंदेंनी आपला पक्ष अर्थात आपली shivsena ही भाजपमध्ये विलीन करायची आहे. होय, आता Sanjay raut याबद्दल नेमकं काय म्हणतायत, काय दावा करतायत, शिंदे भाजपचा हा प्रस्ताव स्वीकारतील का आणि याचे पडसाद काय असतील, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तुम्हाला आतापर्यंत सवयीचं झालं असेल की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दरेगावच्या आणि दिल्लीच्या वाऱ्या सतत चालूच असतात. विशेषतः संकट आलं की शिंदे या दोन पैकी एक ठिकाण गाठतात असं आपल्याला पाहायला मिळतं. अशातच काल शिंदेंची दिल्ली वारी झाली, मोदी भेट झाली आणि शिंदेंची ही धडपड नेमकी कशासाठी सुरू आहे, शिंदेना नेमकं काय हवंय याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ काल मी केलेलाच आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये शिंदेंच्या कालच्या दिल्ली वारीचा एक वेगळाच अँगल मी तुम्हाला सांगणार आहे. shivsena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी शिंदेंची दिल्ली वारी आणि मोदी शहांच्या डोक्यामध्ये शिजणाऱ्या एका प्लॅनबद्दल थेट काही दावे केलेत. शिंदेंच्या मोदी भेटीवर निशाणा साधत Sanjay raut असं म्हणाले की जेव्हा जेव्हा supreme court मध्ये shivsena पक्ष आणि चिन्ह कुणाचं यावर सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा तेव्हा शिंदेंचे पाय लटपटतात आणि ते दिल्लीत जातात, रडगाणं गातात, छाती पिटतात आणि परत येतात. पण यावेळी मोदी आणि amit shahनी शिंदेंना आदेशच दिलाय. तो आदेश असा आहे की आगामी महापालिका निवडणुकीनंतर तुमचा पक्ष अर्थात शिंदेंची shivsena ही भाजपमध्ये विलीन करावीच लागेल. लक्षात घ्या, संजय राऊतांनी केलेलं हे विधान हा एक अत्यंत मोठा दावा आहे. Sanjay raut पुढे असं म्हणतात की मोदी शहांना माहिती आहे की शिंदेंची ताकद नक्की किती आहे. त्यांनी शिंदेंना आमच्या विरुद्ध, महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या विरुद्ध वापरून घेतलं आणि आता शहा आणि मोदींचा शिंदेंना थेट असा सल्ला किंवा आदेश आहे की महापालिका निवडणुका झाल्यावर तुमचा पक्ष हा आमच्या पक्षामध्ये विलीन करावा, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि कोणत्याही कायद्याच्या आधारे ते supreme court मध्ये पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीमध्ये आपला बचाव करू शकत नाहीत आणि हे सगळ्यांना माहिती आहे. तसा प्रयत्न झाला तर देशातील जनतेचा नव्हे तर जगाच्या जनतेचा भारतीय न्याय न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडेल आणि म्हणूनच भाजप आता शिंदेंचा पक्ष हा आपल्यात विलीन करण्याचा असा आदेश देतोय.
असा दावा Sanjay raut करतायत. ठाकरेंना दुखावण्यासाठी वा त्यांचं राजकारण उद्ध्वस्त करण्यासाठी सूड भावनेनं भाजपने शिंदे आणि कंपनीला आपल्या पक्षात न घेता shivsena सोडण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्रीपद दिलं, विविध माध्यमातून शिंदेंना बळ दिलं आणि मोठं केलं. आणि आता राऊतांचा दावा खरा मानायचा झाला तर हीच भाजप शिंदेंच्या हातून त्यांना दिलेलं हे सगळं काही काढून घेण्याच्या तयारीत दिसते. पक्षचिन्ह, विचार, लोकप्रतिनिधी आणि सगळंच. म्हणजे शिंदेंना हवेत नेऊन जमिनीवर आपटण्याची ही भाजपची रणनीती दिसते. तुम्ही जर निरीक्षण केलं असेल तर मी माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये हा उल्लेख करते की एकदा गरज संपली की भाजप आपल्या मित्र पक्षांना संपवायला सुरुवात करतं. हा उल्लेख यासाठी कारण राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर याची अनेक उदाहरणं आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, संजय राऊतांनी केलेल्या दाव्याप्रमाणे खरोखरच शिंदे आपला पक्ष भाजपमध्ये विलीन करतील? काय असेल शिंदेंचं राजकीय भविष्य आणि भाजप शिंदेंच्या पक्षाला खरोखरच संपवेल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या. आणि व्हिडिओ महत्त्वाचा आणि अर्थपूर्ण वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.